नाशिक लोकसभा मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा नामनिर्देशन उमेदवारी अर्ज भरण्यासाठी नाशिक रोड शिवसेना विभागाच्या वतीनं हजारो शिवसैनिक स्वयंस्फूर्तीने शिवसेना शालिमार कार्यालय येथे सामील झाले होते. अतिशय तप्त उन्हात गरम वातावरण असूनही शिवसैनिक कार्यकर्ते, हितचिंतक, समर्थक यांनी तुडुंब गर्दी केली होती. अंगाची काहिली होत असतानाही लोकांनी हजारोच्या संख्येने अति उत्साहात आणि जल्लोषात प्रचंड रॅली काढून उमेदवाराप्रती आपले समर्थन दाखवले. शिवसेना नेते माननीय संजय राऊत त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा जिल्हाधिकारी कार्यालय येथे नामांकन अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते सहसंपर्क प्रमुख दत्ताजी नाना गायकवाड, जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर, महानगर प्रमुख विलास भाऊ शिंदे, माजी महापौर व माजी आमदार वसंतभाऊ गीते, माजी आमदार योगेश बापू घोलप, माजी उपमहापौर प्रथमेश गीते, माजी नगरसेवक भैया मणियार, प्रशांत दिवे, केशव पोडचे, माजी नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, उपमहानगर प्रमुख किरण भाऊ डहाळे, विभाग प्रमुख चंदू महानुभाव, दिनकर आढाव, कन्नू ताजने, रमेश पाळते, विलास थोरात, अशोक पवार, नयूम खान, सचिन सूर्यवंशी, महिला आघाडीच्या सीमा डावखर, श्रद्धा मुठाळ, समर्थ मुठाळ, अर्जुन निस्ताणे, विजय काळदाते, मोहन हरणे, संजय सोनार, शुद्धधन भोसले, प्रदीप पगारे, नलिन ठाकूर, सचिन शिंगारे, भास्कर शेलार, सतीश फोकणे, निरंजन साठे, रोशन आढाव, बाळासाहेब उदावंत, दीपक जाधव, विलास चतुर, डॉक्टर नाझरे, अन्नू पुजारी, सागर वाकचौरे, सागर पाटील, दौलत शिंदे, निलेश देसले, सचिन पठाडे, प्रवीण बोराडे, भगवान मोरे, सोनूचंद्र मोरे, कुलदीप आढाव, नाना बर्वे, राहुल दाणी, गौतम पगारे, राजेश जाधव, चंद्रकांत उगले आदी मान्यवर उपस्थित होते.
हा सुद्धा एकनिष्ठच हवा, म्हणजेच तो एकनिष्ठ हवा आपल्या पक्षाशी, एकनिष्ठ हवा आपल्या जनतेशी, तो एकनिष्ठ हवा स्वतःच्या विचारांशी, म्हणजेच आपल्या सर्वांचे आदरणीय राजाभाऊ वाजे त्यांना प्रचंड मताने विजयी करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार, सर्वांचे तुमचे आमचे सर्वांचे लाडके आणि लोकप्रिय उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा नामनिर्देशन फॉर्म भरण्यासाठी आज नाशिक रोड येथून शिवसेना विभागाच्या वतीने मोठ्या संख्येने आम्ही सर्व शिवसैनिक जात आहोत.
मी पुन्हा एकदा आपल्या सर्व नाशिककर जनतेला, नाशिक लोकसभा मतदारसंघातील जनतेला एक आवाहन करतो की प- खऱ्या अर्थाने एक चारित्र्यवान, चारित्र्य संपन्न आणि अतिशय सालस असा उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. जर नाशिकचा कायापालट करायला हवा तर आपल्याला प- पुन्हा एकदा राजाभाऊ वाजेंना निवडून देणं. आज जसं सिन्नरला आमदारकी करत असताना आमदार या माध्यमातून त्यांनी सिन्नरचे अनेक अनेक प्रश्न सोडवले, त्याच पद्धतीने ते नाशिक लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न सोडवतील अशी आम्हा सर्व शिवसैनिकांना खात्री आहे. म्हणूनच आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आणि महत्त्वाचं असं की स्वयंप्रेरणेने आणि स्वयं अ, हेतूने या ठिकाणी सगळे शिवसैनिक जमा आहेत. इतर ठिकाणी आपण जे बघतो की काहीतरी लांगूल चालून करून गर्दी गोळा केली जाते, पण ही गर्दी नसून ही दर्दी लोकांची गर्दी आहे. मी पुन्हा एकदा नाशिक रोड शिवसेना विभागाच्या वतीने आवाहन करतो की राजाभाऊ वाजे यांना प्रचंड मताने आम्ही निवडून आणू आणि आपण निवडून आणूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा बुलंदी आवाज कुणाचा? जय भवानी.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
निश्चयाचा महामेरू बहुत जनाची आधारू, अखंड स्थितीचा जिजारू श्रीमंत योगी, शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा साक्षेप. भूमंडळी, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.